Pandarici Vari आहे माझ्या घरी भाग क्रमांक 1साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोराटवाडी येथील संतोष नामदेव बोराटे यांच्याकडे आलेलो आहे. ते दहिवडी येथील ST आगारामध्ये वाहतूक नियंत्रक म्हणून काम करत आहेत. त्यांच्या पत्नी सौ अंजली बोराटे या प्राथमिक शिक्षक आहेत. एका वारकरी कुटुंबामधले संतोष बोराटे आहेत. वारकरी संप्रदाय परंपरा कशी त्यांनी जोपासली हे आता आपण खास त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब आणि मॅडम, तुमचं Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. साहेब, एक सांगा की तुमची जी घराला वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे ती परंपरा कशी सुरू झाली?
धन्यवाद.
धन्यवाद.
माझे वडील वैकुंठवासी हरिभक्त परायण नामदेव महादेव बोराटे हे माळकरी होते, वारकरी होते. ते स्वतः कीर्तन करीत असत. 1985 साली माझ्या वडिलांनी बोराटवाडीमध्ये गावातील भुजबळ आणि गोरे या कुटुंबातील काही वारकरी आणि माळकरी लोकांच्या मदतीनं, सहकार्यानं बोराटवाडीमध्ये पहिल्यांदा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि हरिनाम सप्ताह चालू केला. पारायण चालू केल्यानंतर चालू झालं तेव्हा मी 5 वर्षाचा होतो आणि 1985 साली बोराटवाडी गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सुरू झाल्यानंतर माझं वय लहान होतं. मी असेल किंवा माझ्याबरोबर असणारे माझे भावंड आहेत, माझे लहान भाऊ आहेत किंवा माझे चुलत भाऊ आहेत किंवा माझ्याबरोबर असणारी जेवढी मुलं होती त्या सर्वच गावातील मुलांच्यावर, परिसरातील मुलांच्यावर या पारायणामुळं, या अखंड हरिनाम सोहळ्यामुळं लहानपणापासूनच आध्यात्मिक संस्कार होत गेले. आणि खरं तर माझे वडील हरिभक्त परायण नामदेव महाराज बोराटे नेहमी म्हणायचे की पारायण हे एक संस्कार केंद्र आहे. लहानपणापासून या पारायणाचे, या वारीचे, या अध्यात्मीचे किंवा संत साहित्याचं जर मुलांना बाळकडू मिळालं तर एक आदर्श पिढी, एक आदर्श समाज नक्कीच तयार होईल. आणि त्यासाठीच त्यांनी खूप प्रयत्न केले. माझे वडील ST महामंडळामध्ये नोकरी करत असताना संत साहित्याचा अभ्यास करत असत. रिकाम्या वेळी, फावल्या वेळी ते नेहमी अभ्यास करायचे. ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, दासबोध, कीर्तन मालिक असतील, प्रवचन मालिक असतील, भजनी मालिक असतील, यांचा सतत ते अभ्यास करत असत. मी तेव्हा मराठी शाळेमध्ये होतो आणि त्यांची सगळी दिनचर्या मला ते दिसायची आणि ते नेहमी नोकरीत असून सुद्धा आळंदी ते पंढरपूर पायवारी करायची. 21 दिवसाची पायवारी स्वतः रजा काढून एकही वर्ष न चुकवता सतत त्यांनी ती पायवारी केली. आणि यातूनच मी, माझं कुटुंबीय, माझे दोन लहान भाऊ आहेत, माझे चुलत भाऊ आहेत किंवा वाडीमधील परिसरामध्ये समयवच किंवा लहान मोठी जी मुलं आहेत त्यांच्यावर हे अध्यात्माचं बाळकडू त्यांना ते मिळत गेलं आणि त्यातूनच एक चांगली पिढी तयार झाली. आणि आजही बोराटवाडी गावामध्ये संत सावतामाळे पुण्यतिथीला अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचा मोठा सोहळा तयार होतो आणि तो कार्यक्रम संपन्न होत असतो. या पारायण सुरू झाल्यापासून एक समाजामध्ये असं दिसतं की माळकरी लोकांची, माळकरी मुलांची संख्या वाढली, अध्यात्माकडे त्यांचा वाढला गेला. काय मुलं मृदंग शिकायला लागले, पकवा शिकायला लागले, काय मुलांनी गायनाचं काम शिकलं, काय मुलं आळंदीसारख्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये, पंढरपूरमध्ये वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आजही आमच्या गावामध्ये मुलं शिकतात. आणि एक चांगलं वातावरण, एक सकारात्मक वातावरण या पारायण सोहळ्यामुळे तयार झाल्यामुळं अर्थातच आम्हा सर्वांच्यावर अध्यात्माचं ते संस्कार झाले आणि आज आम्ही या मार्गाला आहोत.
साहेब, तुम्ही वारकरी संप्रदायाची परंपरा कुटुंबासहित गावाची सांगितलेली आहे आणि त्याचा परिणाम काय होत गेला, आज गाव भक्तिमार्गाला लागलेला आहे हे तुम्ही सांगितलेलं आहे. तरुण पिढी पण आज वारकरी संप्रदायामध्ये यायला लागलेली आहे. प्रश्न असा एक आहे की हे सर्व वारकरी संप्रदायात काम करत असताना तुमच्या वडिलांनी कीर्तनकार म्हणून काम केलेलं आहे, STमध्ये नोकरी केलेली आहे आणि आज वडिलांच्या नंतर तुम्ही STमध्ये नोकरी करत आहात. आज वाहतूक नियंत्रक म्हणून तुम्हाला पद मिळालेलं आहे आणि ती तुम्ही जबाबदारी समर्थपणे पार पाडत आहेत. पण तुम्ही नक्की तुळशीची माळ गळ्यामध्ये केव्हा घातली आणि कारण काय घालण्याचं?
मी चौथीमध्ये असताना तुळशीची माळ घातली. माझ्या गुरूंच्याकडून मी चौथीमध्ये असताना माळ घातली. तसंच माझे दोन लहान भाऊ आहेत, त्यांनी सुद्धा अगदी मराठी शाळेमध्ये असतानाच अगदी लहान वयामध्ये त्या दोघांनी सुद्धा माळ घातली. आम्ही तिघा भावंडांनी ही माळ घालण्यापूर्वी, अनुग्रह घेण्यापूर्वी माझे वडील आणि माझी आई हे सुद्धा आमच्या अगोदरच माळकरी होते आणि ते दोघं माळकरी असल्यामुळं आमच्या घरामध्ये सर्व शाकाहारी वातावरण होतं आणि एक चांगलं वातावरण असल्यामुळं ॲटोमॅटिकच वारी करणं, कीर्तनाला जाणं, भजन ऐकणं आणि या सर्व गोष्टीमुळं मी माळ घातली, माझ्या दोन्ही भावाने माळ घातली आणि खूप लहान वयामध्ये माळ घातल्यामुळं या संत साहित्याच्या असेल, वारीबद्दल, कीर्तन करण्याबद्दल, आळंदी पंढरपूरबद्दल विशेष आकर्षण आमच्यामध्ये राहील. आणि खूप लहान वयापासून माझी, माझ्या कुटुंबाची, मी आणि माझे भाऊ लहानपणापासून आम्ही वारी करतो आणि त्यामध्ये खूप आम्हाला आनंद वाटतो आणि सगळं सर्व आम्ही मनापासून करतो.
साहेब, एक सांगा की तुम्ही जी गळ्यात तुळशीची माळ घातलेली आहे, त्या माळेनं तुमच्या जीवनामध्ये काही बदल झालेला तुम्हाला जाणवतो का? किंवा प्रगतीच्या दिशेने तुम्ही कशी वाटचाल करत आहात? नक्की कारण काय तुमच्या या यशाचं किंवा कुटुंबाच्या प्रगतीचं?
खरं तर साहेब, तुम्हाला सांगतो, माळ घालणं आणि भक्ती करणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे. आणि माझे आई वडील माळकरी असल्यामुळं, वारकरी असल्यामुळं अर्थातच आमच्या कुटुंबामध्ये माझे दोन लहान भाऊ आणि मी, आम्ही तिघांनी सुद्धा माळ घातल्या आणि संपूर्ण कुटुंब आमचं माळकरी झालं, वारकरी झालं. आळंदी पंढरपूरची वारी करणं, कीर्तन ऐकणं, प्रवचनासाठी जाणं, पारायण सोहळ्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेणं आणि हा आमचा दिनक्रम त्यावेळा झालेला होता. दरम्यानच्या काळामध्ये माझी दहावीची परीक्षा झाल्यानंतर माझे वडील वारले. वडील वारल्यानंतर खूप त्रास आम्हाला सहन करावा लागला. तरीसुद्धा ईश्वराची कृपा असेल, त्या परमेश्वराने, त्या भगवंताने आम्हाला ताकद दिली आणि या सर्वावर मात करून मी एक माळकरी, एक वारकरी म्हणून जिद्द ठेवून मी वडिलांच्या जागेवर मी सरकारी नोकरी करू लागलो. माझ्यानंतर माझे दोन भाऊ आहेत, ते सुद्धा माळकरी आहेत. दोन्ही भाऊसुद्धा चांगल्या पदावर काम करतात. संपूर्ण कुटुंब माळकरी असल्यामुळं सकारात्मक विचारसरणी राहते, शांत संयमी विचाराचे सर्व घरामध्ये लोक आहेत आणि एक चांगलं वातावरण घरामध्ये तयार झालं. आणि खरोखर माळकरी कुटुंब असल्यामुळं सर्वच संत साहित्याचा अभ्यास करतात, वाचन करतात, आळंदी पंढरपूरला जातात आणि एकूणच आध्यात्मिक कुटुंब म्हणून एक चांगलं वातावरण आमच्या घरामध्ये आहे. आणि माझा मुलगा सुद्धा आहे, आता 12वीला आहे तो, त्याने सुद्धा खूप लहानपणी माळ घातलेली आहे आणि तो सुद्धा आळंदी पंढरपूरची वारी करतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा हाच आमच्यासारखाच गुण दिसून येतो. म्हणजे माळ घातल्यानंतर एक चांगली विचारसरणी आमच्यामध्ये तयार झाली, पॉझिटिव्हिटी तयार झाली आणि आज आम्ही ईश्वराच्या कृपेनं खूप सुखी आहोत.
तुम्ही नोकरीच्या वेळेतून, म्हणजे मोकळा वेळ जो राहतो त्या वेळेतून तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रात जी वेगवेगळी पुस्तकं आहेत ती कधी वाचलीत का?
खरं तर फार अलीकडच्या काळामध्ये वाचनाचा मला छंद लागला. तसं मी कॉलेजपासून दैनंदिन वर्तमान पेपर नेहमी वाचत असे. त्याच्यानंतर मुळातच मला इतिहास वाचनाची आवड होती आणि त्यामुळे मी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल मी खूप पुस्तकं वाचली आणि इतिहास वाचनाची मला खरं तर तिथून आवड तयार झाली. त्याच्यानंतर मी खूप इतिहासाचं वाचन केलं. ते करत असताना संत साहित्याचा सुद्धा अभ्यास मी चालू केला. ज्ञानेश्वरी, दासबोध, भगवद्गीता, तुकाराम गाथा असेल आणि सर्वच प्रवचन मालिका, कीर्तन मालिका, भजनी मालिका, जे जे संत साहित्यामध्ये येते ते ते सर्व ग्रंथ वाचनाचं हे काम अविरत चालू आहे. आणि या संत साहित्याच्या किंवा या अध्यात्म वाचनामुळं मनामध्ये एक चांगले विचार तयार होतात, प्रचंड इच्छाशक्ती तयार होते आणि कोणतंही दुःख असेल, संकट असेल किंवा अडचणी असतात दररोजच्या रुटीनच्या जीवनामध्ये ज्या अडचणी असतात त्या अडचणीवर मात करण्यासाठी एक मनोबल वाढतं. आणि माझं मत असं आहे की सर्वच तरुण तरुणींनी, आत्ता जे उच्च शिक्षित तरुण आहेत, जे शिक्षण घेतात, उच्च शिक्षित तरुण असतील, मोठे मोठे व्यवसाय करणारे तरुण असतील, उद्योजक असतील आणि नवीन पिढी आहे, या सर्व पिढीने त्यांच्या दैनंदिन क्रमिक अभ्यासक्रमाशिवाय त्यांनी इतिहास वाचला पाहिजे, त्यांनी संत साहित्य वाचलं पाहिजे, त्यांनी ज्ञानोबा वाचले पाहिजे, त्यांनी तुकाराम वाचले पाहिजेत. खरोखरच आपली संस्कृती, प्रथा, परंपरा जर टिकवायची असेल, आपला हा वारसा जर पुढे चालवायचा असेल आणि एक आदर्श पिढी आपल्याला जर तयार करायची असेल, एक सशक्त पिढी, मनानं खंबीर मनानं पिढी जर तयार करायची असेल तर नक्कीच आपल्याला संत साहित्याच्या अभ्यासाशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही.
आत्ताच साहेबांनी वारकरी संप्रदायाबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे आणि विचारसुद्धा त्यांनी मांडलेले आहेत. आता आपल्या Mandesh भूषणशी बोलत आहेत त्यांच्या पत्नी सौ अंजली बोराटे. मॅडम, तुम्हाला काय वाटतं हे वारकरी संप्रदाय बघितल्यानंतर?
वारकरी संप्रदाय बघितल्यानंतर मुळातच मी जन्मताच शाकाहारी आहे आणि मला वारकरी कुटुंब मिळालं हे माझं नशीब समजते मी, की या कुटुंबात आल्यानंतर वातावरण घरातील खूप शांत असतं. वारकरी कुटुंबातील घरामध्ये भजन कीर्तन हे केलं जातं, त्यामुळे घरातील वातावरण शांत राहतं. आणि दरवर्षी वारीला माझे मिस्टर आषाढी कार्तिकी दोन्ही वारीला जात असतात. त्याचप्रमाणे मी सुद्धा, जरी मी अजूनही माळ घातली नसली तरीसुद्धा मी सलग 10 वर्ष वारीला गेलेले आहे आणि वारीच म्हणजे पालखीचं दर्शन घेतलेलं आहे आणि अजूनही मी वारीला जात असते. आषाढी वारी, कार्तिकी वारी ह्या वारीला मी पंढरपूरला सुद्धा जात असते. आणि माझ्या फॅमिलीमध्ये माझे दीर, सासूबाई ह्या सगळ्यांची माळ आहे आणि सगळे व्यवस्थित म्हणजे कीर्तन भजन वगैरे करतात. माझे सासरे माळकरी होते, माझे मिस्टर, माझे दीर, म्हणजे घरातली पूर्ण फॅमिली आणि आता माझा मुलगासुद्धा माळकरी आहे. म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये सासरे, मिस्टर आणि आमची मुलगा म्हणजे तिसरी पिढी, तरुण पिढीसुद्धा माळ घालते. म्हणजे वारीची परंपरा ही पुढे अशी जोपासली जात आहे.
प्रेम, एक सांग की तू सध्या काय करत आहेस?
मी सध्या पुण्यामध्ये इंजिनिअरिंग करत आहे.
बरं, तू माळ केव्हा घातली?
मी साधारणतः चौथी पाचवीमध्ये असताना माळ घातली होती.
बरं, कारण काय माळ घालण्याचे?
माळ घालण्यामागचं कारण म्हणजे की एक वारकरी संप्रदायाला एक विचारांची जोड आहे आणि जर आपल्याला भविष्यामध्ये काहीतरी आदर्श घडवून आणायचा असेल तर आपल्याकडे एक विचारांची जोड पाहिजे. आणि खरंच जीवनाचा जर आनंद घ्यावायचा असेल आपणास तर नक्की वारकरी संप्रदायामध्ये आलं पाहिजे. आणि याच विचारांमुळे मी चौथी पाचवीमध्ये घरच्यांच्या ऐकण्यावरून किंवा पाहण्यावरून मी माळ घातली होती.
आताच आपल्याला साहेबांनी, मॅडमने आणि त्यांच्या चिरंजीवाने माळ का घातली, कशासाठी घातली हेही सांगितलेलं आहे. आणि वारकरी संप्रदायात एक कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबाने एक वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासलेली आहे. त्याचबरोबर पंढरीची माळ गळ्यात असेल तर प्रगतीच्या दिशेने कसं जाता येतं, विचाराची सुधारी कशी आपल्याजवळ राहते आणि समृद्ध जीवन कसं जगता येतं हेही त्यांनी आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे. आळंदी ते पंढरपूर वारी आता सुरू आहे आणि भाग क्रमांक 11 आपला पाहावयास मिळत आहेत. या बोराटे परिवारांनी आपल्याला माणदेश भूषणला माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि चला आपण सर्वजण आळंदी ते पंढरपूर या वारीमध्ये सहभागी होऊया. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.
जय हरी.